नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत कात्रज परिसरात, भारतीय विद्यापीठची बॅकसाईड जी आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण माझ्या मागं बघत आहात हाॅटेल घेवर जे या ठिकाणी आहे. राजस्थानी, गुजराती आणि जैन पद्धतीचं जे जेवण आहे ते या ठिकाणी मिळतं, अवेलेबल आहेत. कॉम्बी थाळी आहे, कशा पद्धतीची थाळी आहे आणि काय काय या ठिकाणी मिळतं, चला बघूयात हाॅटेल घेवरमध्ये. चला तर मित्रांनो, हॉटेलची जी यांची परंपरा आहे या ठिकाणी सुरुवातीला नमस्ते, या ठिकाणी नाव नोंदणी करणं आवश्यक असतं. आपण आपलं नाव या ठिकाणी नोंदवूयात. नाव घेतलेलं आहे यांनी आपलं आणि आता वेटिंग आहे, किती वेटिंग आहे बाहेर आपण बघतच आहोत, कशा पद्धतीने गर्दी आहे. नंबर येईल तेव्हा आपण आतमध्ये जाऊयात. त्यामुळं आज चतुर्थी जरी असली तरी या ठिकाणी जेवणासाठीची जी गर्दी आहे ही आपण बघतोय किती गर्दी आहे आणि सगळे वेटिंगवर आहेत. आतमध्ये हॉल फुल आहे. राजस्थानी, गुजराती आणि जैन पद्धतीचं food जे आहे या ठिकाणी सर्व केलं जातं. चालतं मित्रांनो, जाऊयात आतमध्ये आता आपण हाॅटेल घेवरची थाळी बघायला. चला, या घेवर हॉटेलमध्ये आता आपण प्रवेश करत आहोत. असा हा भव्य असा मोठा हॉल जो आहे या ठिकाणी आहे आणि आता संपूर्ण हॉल जो आहे आपण बघतो पूर्ण भरलेला आहे. बाहेर वेटिंग आपण बघितली. आज चतुर्थी जरी असली, सुट्टी जरी असली तरी हा संपूर्ण हॉल राजस्थानी फूड खाण्यासाठी फुल झालेला आहे. आतमध्ये जे डेकोरेशन केलेलं आहे हे डेकोरेशन एक वेगळ्या पद्धतीचं डेकोरेशन, राजस्थानी कल्चर जे आहे हे या ठिकाणी एस्टॅब्लिश केलेलं आहे. त्या ठिकाणी जसं मागे सांगितलं, संपूर्ण राजस्थानी कल्चर एस्टॅब्लिश केलेलं आहे. त्यांचा पेहराव, त्यांचं संस्कृती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या सर्व चित्रांच्या माध्यमातून केलेला आहे. मित्रांनो, या घेवर हॉटेलमध्ये आपण आलेलो आहोत आणि घेवर हॉटेलच्या प्रणिता मॅडम आपल्याबरोबरच जे मार्केटिंग हेड बघतात, कस्टमर केअर बघतात. प्रणिता मॅडम, आपका ये घेवर होटल का एड्रेस क्या है?
सर, it's ये भारतीय विद्यापीठ में आता है, Tiranga Chouk, Katraj के बैक साइड में।
जी बात और टाइमिंग क्या है अपना?
यस, 12 o'clock से 3:30 तक और शाम को अपना 7 बजे से 11 बजे तक चालू होता
अच्छा, 11 बजे तक. आपने फूड का ये क्या है, कैसा है अपना फूड, क्या कॉम्बिनेशन है?
है। राजस्थानी और गुजराती कॉम्बिनेशन में है बेसिकली।
हाँ, ओके
तो इसमें आपको 25 प्लस आइटम्स मिलेंगे, जिसमें आपको स्टार्टिंग सर्व होगा welcome drink से, फिर उसके बाद आपको उसमें 2 फरसान, 2 स्वीट, 4 तरह की सब्जियाँ, सैलेड मिलेगा, उसमें चटनी, इमली की चटनी, हरी चटनी एंड फिर 3 टाइप की दाल, 3 टाइप के राइस, तो ये सब इंक्लूड होगा इसमें।
जी. अच्छा, ये इंक्लूड होता है और आप अनलिमिटेड है.
यस, और सभी अनलिमिटेड, unlimited, 250 rupees including GST.
और आपके charges क्या है? 250 including GST, unlimited thali. Thank you madam.
You welcome sir, thank you.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याबरोबर या घेवर हॉटेलचे रेग्युलर कस्टमर आहेत. सर, नाव काय आपलं?
दिनेश कुलकर्णी.
बर, आणि तुम्ही रेग्युलर येता इथं?
मी रेग्युलरली येतो.
आणि कसं आहे फूड?
फूड क्वालिटी एकदम सुंदर आहे. कुठल्याही पदार्थाला काहीही नाव ठेवण्यामध्ये अर्थ नाही आहे आणि it is always maintain, म्हणजे कधीही तुम्ही या, फूड चांगलंच असतं.
अच्छा, चांगलं असतं. काय आवडतं तुम्हाला?
मेनली यांचे जे राजस्थानी टाईपचे जे फूड्स आहेत, म्हणजे आता दाल खिचडी मी दरवेळेस रेग्युलरली खातो आणि स्वीट आयटम्स पण सुंदर असतात, कमी गोड आणि व्यवस्थित असतात एकदम, त्यामुळं I like it.
बर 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 येस. आपल्याबरोबर प्रिया मॅडम आहेत. तुम्ही पण इथं रेग्युलर येता?
हो, रेग्युलर येते मी पण इथे.
काय काय आवडतं इथलं?
यांचं हे घेवर जे आहे, स्वीट जे आहे ते अत्यंत उत्तम आहे.
हां,
भारतीय संस्कृतीप्रमाणे त्यांनी त्यांचं फूड एकदम मेंटेन केलेलं आहे आणि फूड क्वालिटीला कुठेही नावं ठेवण्यात पॉईंट नाही आहे.
हे आहे काउंटर. या ठिकाणी काउंटरवर बिल पेमेंट जे आहे हे या ठिकाणी केले जाते.
माझं नाव भरत खोलिया आहे. आज आमचे जे व्याही आहेत हे आहेत अशोकभाई पायगुडे आणि वैशालीताई पायगुडे, यांची आज वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे. तर आम्ही सगळे फॅमिली म्हणून आलेलो आहोत इथे. समोर माझी मिसेस बसलेली आहे मनीषा, समोर माझी सूनबाई बसलेली आहे, मुलगा बसलेला आहे आणि हा लहान मुलगा आहे आणि त्या ज्या आहेत त्या आजी आहेत आमच्या. आम्ही पूर्ण फॅमिली जी आहे, वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे आमच्या व्यायांची, त्याच्यासाठी आलेलो आहोत इथे. ऑथेंटिक गुजराती चव जी आहे ती जेवणामध्ये आहे અને હું પોતે પણ ગુજરાતી છું અને જે હોટેલનું નામ, होटल का जो नाम दिया हुआ है घेवर, तो घेवर भी बहुत अच्छा था. તો ઓવરઓલ અહીંયા જો તમને પૂનામાં ઓથેન્ટિક ગુજરાતી ફૂડ ખાવું હશે તો આ ઘેવર હોટેલમાં આવજો ચોક્કસ.
बैंगन समरेला है, छोले पंजाबी है, आलू सोयाबीन है, पनीर मटर है सर.
हां,
ये गुजराती कढ़ी है सर, ये फ्राई दाल और ये सुरती दाल.
ड्राई फ्रूट घेवर सर.
पापड है, ढोकला है.
रोटी है सर और जवार रोटला है, गुड़ है, घी है.
मी प्रदीप गोगरे, इथे घेवरमध्ये पहिल्यांदाच आलो आहे. ते ह्याच्यापूर्वी एकदा आलो होतो, पण गर्दी इथे भरपूर असते, वेटिंग असते. आज त्याच्यामुळे लवकर आलो आणि नंबर लागला. जेवणाची तुम्ही जर पाहिलं तर इकडे स्वारगेटपासून अलीकडे एकही असे थाळीचं जेवण, व्हेजिटेरियन थाळीचं जेवण मिळण्यासारखं एकही ठिकाण नव्हतं. घेवरनी ते आम्हाला इथे उपलब्ध करून दिलं, त्यामुळे आम्हाला फार अतिशय आनंद झालेला आहे आणि जेवणाची टेस्ट अतिशय सुंदर आहे.
यूट्यूबवर.
हॅलो, माझं नाव श्रिया घोगरे आहे. मी इकडे पहिल्यांदाच आली आहे घेवरमध्ये थाळी खायला. मला इकडची थाळी खूप आवडली. म्हणजे मी खूप साऱ्या थाळ्या टेस्ट केल्या आहेत, पण इकडे मला गुजराती कढी ही गोष्ट खूप आवडली आहे अँड it's good.
खूप साऱ्या थाळ्या ट्राय केल्या तर म्हणजे मग आपल्या बरोबर आहे खादाड खादाड आवड फुडी.
हो, मी खूप मोठी फूडी आहे.
क्या बात आहे.
मित्रांनो, या ठिकाणी हॉटेल घेवरमध्ये आपण आलेलो आहोत आणि त्यांची जी थाळी आहे ही थाळी आता आपण बघणार आहोत कशा पद्धतीने काय काय पदार्थ त्याच्यामध्ये आहेत ते आपण बघूयात. साधारणतः या ठिकाणी 8 वाट्या आणि एक डिश अशा सर्व लावलेले आहेत. याचा अर्थ 9 पदार्थ तर वाट्यांमधलेच आहेत, बाकीचे काय काय पदार्थ आहेत ते आपण बघूयात. मित्रांनो, जेवण सुरू करण्यापूर्वी आपण हात धुणार आहोत आणि या ठिकाणी त्यांची सर्व्हिस जी आहे मस्त कोमट पाणी आणि त्यात आपण हात धुतलेला आहे. ठीक आहे. सुरुवातीलाच आलेलं आहे आपलं welcome drink जो जंजीरा आहे. हे आहे सलाड,
ये मिक्स सलाद है, green चटनी,
mix salad, green चटणी,
इमली चटनी,
इमली चटणी,
लहसुन चटनी है सर.
लसूण चटणी. या ठिकाणी आलेला आहे मसाला ढोकला, पापड.
मसाला ढोकला,
त्या पाठोपाठ आलेले आहे रगडा पॅटीस
पैटीज
आणि त्याबरोबर रगडा. ओके. कांदा टमाटो सॅलड त्याच्यावर आहे, पायनॅपल शिरा. ओके. आणि हे आलेलं आहे आपला छाछ, ताक, बटर मिल्क. हे आहे वांग्याची भाजी, मूग छोले,
यस,
आलू आलू सोयाबीन, पनीर मटर.
सोयाबीन है। यस।
हे आलेले आहे गुजराती कढी,
हाँ, तीखा दाल, तीखा वाला।
डाळ फिकावाला,
हाँ, ये सूरती दाल, स्वीट दाल, स्वीट दाल।
तूर डाळ,
जी सर, ड्राई फ्रूट घेवर है।
ड्रायफ्रूट घेवर जो यांचा स्पेशल आयटम आहे आणि हा पार्सलमध्ये सुद्धा आपल्याला मिळतो, त्यामुळे जर हवा असेल तर आपण घरी नेऊ शकतो. पार्सल सुद्धा अवेलेबल आहे. कांदा,
कांदा है,
लिंबू,
लीवर,
लोणचं
लौंच,
आणि ठेचा,
हाँ ये सर, ये मिर्ची ठीक है।
मिरचीचा ठेचा, रोटी, त्याबरोबर ज्वारीची भाकरी, गूळ,
यस।
ये
हां, आणि त्यावर तूप. या ठिकाणी राईसचे जे प्रकार आहेत,
खिचड़ी है सर, मूंग दाल खिचड़ी.
मूग डाळ खिचडी,
ये मसाला राइस है एंड सेकंड को पुलाव भी बोल सकते हैं
मसाला राईस किंवा पुलाव
और ये प्लेन राइस है.
आणि हा रेग्युलर प्लेन राईस. मित्रांनो, ही संपूर्ण आपली घेवरची थाली जी आहे ही आलेली आहे. राजस्थानी गुजराती जैन फूड जे आहे हे सगळ्यांचं एक कॉम्बिनेशन करून ही थाळी तयार करण्यात आलेली आहे. सुरुवात करूयात आपण यांचं welcome drink जे आहे जलजिरा, त्याच्यापासून सुरुवात करूयात.
वा मित्रांनो, यांचा जो घेवर हॉटेल आहे हे राजस्थानी घेवरसाठी प्रसिद्ध आहे आणि याची टेस्ट कशी आहे ते आता आपण बघूयात. ड्रायफ्रूट घी घेवर, भाकरी, तूप आणि गूळ हे जे कॉम्बिनेशन आहे गुजरात राजस्थानचं ते आपण ट्राय करूयात. हे आहे स्टार्टर टाईप यांचं रगडा पॅटीस. आणि आता आपण यांच्या भाजी जी आहे जी ट्राय करूयात. सगळ्यात सुरुवातीला आहे वांग्याची भाजी. ही आहे मूग छोले, मटर, गुजराती कढी, ही आहे तिखा दाल, ही आहे सुरती दाल. या ठिकाणी अनलिमिटेड थाली असल्यामुळे आपण कोणताही पदार्थ किती घेऊ शकतो. मित्रांनो, ही जी थाळी आहे ही थाळी आपण संपवणारच आहोत. तोपर्यंत आपलं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा. लवकरच आपल्याला 10,000चा टप्पा पूर्ण करायचा आहे, त्यामुळे तुमच्या सर्व प्रेक्षकांची आम्हाला आवश्यकता आहे. व्हिडिओ बघताना चॅनल सबस्क्राईब करा. ही आहे यांची दाल खिचडी, अल्टिमेट. तोंडात टाकली की डायरेक्ट आत, चावायची बिलकुल गरज नाही. मसाले भात, प्लेन राईस विथ दाल. मित्रांनो, यांचा हा ढोकळा जो आहे आपण घेऊयात चटणी सहित खमंग ढोकळा. मित्रांनो, आता आपण ही संपूर्ण थाळी संपूयात आणि घेवर हॉटेल कात्रजचा जो एपिसोड आहे हा या ठिकाणी संपवणार आहोत. आमचं khadad bandya channel आठवणीने सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब करा, त्यामुळं हा व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याच्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.
थर्ड टाइम आया हूँ घेवर में, एकदम टेस्टी खाना है, क्वालिटी अच्छी है, सर्विस भी बहुत अच्छी है. ज़रूर.
घेवर थाली में फर्स्ट टाइम आया हूँ. आज मेरी बेटी का बर्थडे था और बहुत अच्छा खाना बढ़िया है. बहुत भीड़ होती है लेकिन खाना तो बहुत अच्छा है, तो क्वालिटी भी अच्छी है, सर्विस भी बहुत अच्छी है. ऐसा जितने लोग आ रहे हैं उसके हिसाब से स्पेस कम पड़ रहा है, तो क्या है सर्विस होना अफेक्ट नहीं होना चाहिए, इसलिए आपको बढ़ाना चाहिए ज़रा 3-4 फ्लोर बढ़ाना चाहिए और पार्टी के लिए एक अलग से हॉल बनाना चाहिए.
दिलीप विस्पुते फ्रॉम कल्याण. छान जेवण आहे. मी नेहमी आलो इथे की जेवायला येत असतो पूर्ण फॅमिलीसहित.
वैष्णवी एनगुल. जेवण वगैरे मस्त आहे. आमचं पहिलंच आहे हे तसं, पण रिव्ह्यू एकदम मस्त आहे आमच्या सगळ्यांकडनं.
आम्ही नेहमीच येथे हॉटेलला येतो. टेस्ट एक एक नंबर छान आहे इथली. नेहमीच आनंददायी वातावरण असतं आणि टेस्ट अतिशय सुंदर आहे.
मी शेखर बडदे. इन्स्टावरती बघूनच आम्ही इथं आलो ॲक्च्युली आणि थाली खूपच छान आहे आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये पण आहे. 250 रुपीज म्हणजे खूपच कमी आहे त्या मानाने आणि चव खूपच छान आहे.
आम्ही आज सगळेजण मित्र भारती विद्यापीठ परिसरातले सगळेजण या ठिकाणी जेवायला आलो आहे. खरंच खूप छान आहे घेवरमधलं जेवण, अतिशय सुंदर वाटलं. सर्विस छान आहे. जरा थोडीशी गर्दी आहे, गैरसोय होत्या, परंतु जेवणाच्या क्वालिटीच्या बाबतीत बघितलं तर आम्हाला अतिशय सगळ्यांना छान वाटलं. हां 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 आणि बघा आमचे मित्र आम्हाला भरवत आहेत. अशा पद्धतीनं असंच मस्त एक माहोल आहे.
माझं नाव आर्यन माताळे. जेवण खूप छान आहे.
माझं नाव अभिषेक जोशी. जेवण खूप छान आहे, सर्व्हिस पण खूप छान आहे, आवडलं छान.
जेवण झाल्यानंतर एक छान असं पान या ठिकाणी आहे.
My name is Srushti Vivek Didpase. The food is very delicious. Also, the staff here is very humble.
मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे आणि जसं सुरुवातीलाच हात धुवून घेतले होते, जेवण झाल्यानंतर सुद्धा मस्त असं कोमट पाण्याने आपल्याला हात धुवून मिळतात. जेवण झालं, इथला आपण व्हिडिओ संपवतो आहोत. फक्त आठवणीने आपलं khadad bandya channel जे आहे ते सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर पान जे आहे हे पान घेण्यासाठी विसरू नका आठवणीने. पुन्हा भेटूयात नवीन हॉटेल नवीन ठिकाणी. तोपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.